हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ.
बाई, मोडते तिथं. उठ तिथून. इथं असं बस, हा, असं बस इथं.
मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये.
असं बस, असं बस, फटके खाशील बघ.
I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. तर हा आहे स्वामी पुण्यतिथी दिवशीचा व्हिडिओ. ही पहा स्वामीची आरास कशी केलेली आहे. मी फुलांनी वगैरे मस्त सजवलेलं आहे स्वामींना. स्वामींना नवीन वस्त्र वगैरे घातलेलं आहे. आज आपण बनवणार आहोत स्वामीच्या आवडीचा पदार्थ. स्वामींना तसे भरपूर आवडतं, पण माझ्याच्याने झालं नाही. मी एकच पदार्थ बनवलेला आहे, कारण की मुलं खूप रडत होती, गोंधळ घालत होती. पूजा मांडू दिली एवढीच माझं नशीब समजते मी. पूजा वगैरे सर्व मांडू दिली, गुरुचरित्र वाचू दिलं, सर्व झालं आणि पूजा वगैरे केली आहे. आता तुम्ही पाहू शकता किती छान पूजा मांडलेली आहे. मन प्रसन्न झालं. स्वामींना आज पाहत बसावंसं वाटत होतं. खूप छान दिसत होते स्वामी. नवीन वस्त्र वगैरे घातलेले होते. स्वामींना आज पिवळे वस्त्र घातले होते आणि स्वामींना पिवळा कलर खूप आवडतो, त्याच्यामुळं मग सर्व पिवळं पिवळं घातलेलं आहे. आणि ती लाईट, मोठा दिवा दिसत नव्हता ना, म्हणून थोडंसं लाईट बंद करून बघितलं तर तो दिवा चालू होता. ते तुम्हाला दाखवत होते. मला माहिती होतं ते चालू आहे, पण ते तुम्ही म्हणसाल नाही का तो दिवा बंद आहे, म्हणून मी तुम्हाला लाईट बंद करून दाखवला की तो पण दिवा चालू आहे माझा. आणि इथं पाठ्यावर बघा श्री स्वामी समर्थ असं लिहिलेलं आहे खूप छान पद्धतीने. आणि इथं या मोठ्या पाटावर मग स्वस्तिकच काढलेलं आहे. त्या दिवशी मला फुलं भरपूर प्रमाणात अवेलेबल झाली होती फुलवाल्याकडून, त्याच्यामुळं मग मी भरपूर घातलेली आहेत फुलं देवांना. किती छान दिसत आहेत बघा सर्व देव वगैरे, देवारा वगैरे मस्त फुलांनी सजवून ठेवलेला आहे. देव वगैरे किती छान दिसत आहेत पहा, मस्त सजवलेला आहे देवारा पण आज, फुलं वगैरे भरपूर होती म्हणून.
हा हा होतंय.
वातावरण प्रसन्न झालं होतं घरातलं. आणि आज मंगल कलश वरच्या बाजूने ठेवलेला आहे.
हा होतंय चिऊ, हा होतंय.
तांब्याचा तांबाने ठेवलेला आहे, स्टीलच्या तांब्याचं ठेवलेला आहे. तांब्याच्या तांब्यातलं नारळ आणि तांब्या घासायचा आहे म्हणून तो तांब्या ठेवून दिला. भरपूर उशीर होत होता म्हणून. इथे मी स्पेशल स्वामीच्या आवडीचा पदार्थ बनवण्यासाठी स्पेशल तयारी केलेली आहे, तुम्ही पाहू शकता.
ए, तिथं बसू नको चिऊ.
ही पूर्ण संपूर्ण देवपूजा आहे माझी. कशी वाटते प्लीज कमेंटमध्ये सांगा नक्की. कमेंट करून. मध्ये मध्ये चिव येत होती, चिवचा हात दिसत असेल तुम्हाला, फ्रॉक दिसत असेल, मध्ये मध्ये करत होती तिला, तरी मी खेचत होते. ते पहा स्वामी, स्वामीवरून आज नजरच हटत नाही आहे. खूप छान दिसत होते स्वामी.
एकदम मस्त. आणि इथं मी स्पेशल पदार्थ बनवण्यासाठी ताजं ताजं तूप काढलेलं आहे.
ए भाऊ आहे भाऊ.
ते पहा, तूप तुम्हाला दाखवत आहे, तुपाचे पदार्थ बनवत आहे.
भाऊ आहे.
तर इथं मी 3 पळ्या तूप घेतलेलं आहे आणि पीठ बेसनचं करीबन अर्धा किलो असेल. अर्धा किलो बेसनच्यासाठी 3 पळ्या पीठ तूप घेतलेलं आहे. ते थोडंसं तूप गरम झालं की त्यात आपण बेसन टाकणार आहोत. अर्धा किलो बेसन आहे.
चिऊ फटके दे ना.
तुपात मस्त भाजून घ्यायचं आहे जोपर्यंत त्याचा थोडासा रंग चेंज होत नाही आणि छान असा खमंग वास येत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये आणि सतत हलवायचं आहे.
फटके दे थांब. बस खाली बस, खाली बस. बस खाली बस.
तूप गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी बेसन घातलेलं आहे. अर्धा किलो असेल करीबन. घरचं बेसन आहे त्याच्यामुळं मग अंदाज नव्हता, मग डब्यातनं घातलं डब्याने. इथं मला चमचा भेटत नव्हता लवकर, म्हणून मी छोटीशी किशनी घेतलेली आहे फिरवायला. तुपामध्ये टाकलेलं आहे. जसं जसं तूप हे होईल तसं तसं ते छान मिक्स होतं बरं का. तुपामध्ये पीठ एकदमच टाकल्यामुळं ते थोडंसं सुकं सुकं दिसत आहे, पण जसं जसं हलवून घेईल तसं तसं ते एकदम मस्त मिक्स होईल तुपामध्ये पीठ व्यवस्थित छान प्रकारे.
तू केली सर. उतर खाली.
हे पहा, बाहेरचा प्रकाश पडत आहे त्याच्यामुळे तसं दिसत आहे, पण ते ऑलरेडी थोडंसं तुपामध्ये हे झालेलं आहे, तूप लागलं गेलेलं आहे सगळ्या पिठाला.
शी करणार आहे.
एका हाताने कॅमेरा पकडला आहे आणि एका हाताने हे करते. हे पहा, थोड्या वेळानंतर फिरवून फिरवून असं दिसत आहे, म्हणजे त्याला आपोआप आता ते भाजलं जाताना तूप सुटतं व्यवस्थित छान प्रकारे आणि छान असं भाजलं जातं. हे पहा, हळूहळू आपलं आपण ते मिश्रण पातळ होत आहे व्यवस्थित भाजून. खाली चिटकू द्यायचं नाही आहे, ते सतत हलवत राहायचं आहे आपल्याला. खाली चिटकल्यास करपण आणि करपल्याचा वास येईल मध्येच, म्हणून त्याला सतत हलवत राहायचं आहे, ढवळत राहायचं आहे. सारखं हलवून हलवून पहा पुढे कसं झालेलं आहे, किती छान कलर आलेला आहे भाजून त्याला आणि मस्त भाजलं गेलेलं आहे. तूप पण भरपूर प्रमाणात आहे.
किती छान दिसत आहे बघा सरबरीत मिश्रण. छान असं भाजलेलं गेलेलं आहे त्याला मिश्रण.
ती बस तिथं शिक.
इथे मी काजू वगैरे कट केलेला आहे. काजू आणि बदामाचे काप टाकणार आहे आणि इलायची टाकणार आहे साखरेमध्येच आणि साखर मोठी वाटून टाकणार आहे. साखर पावशेर घेतली असेल. साखर जास्त यूज नाही केलेली आहे, जास्त गोड नाही खाऊ वाटत म्हणून साखर पावशेर टाकलेली आहे. हे मिश्रण पहा भाजून असं झालेलं आहे. थोड्या वेळानंतर त्याच्यामध्येच मी सगळं मिक्स करत आहे, काजू बदामाचे काप आणि त्याच्यामध्येच वाटलेली थोडी साखर टाकणार आहे, पावशेर साखर वाटलेली. कलर किती छान आलेला आहे पहा तुम्ही. आणि चवीला पण खूपच भारी झाले होते. माझ्या तर स्वामीला खूपच आवडले होते, त्याला थोडंसं दिलं होतं. तो खा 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 म्हणत होता, खाऊ खाऊ म्हणत होता, म्हणून त्याला थोडंफार दिलं होतं. तुम्हाला हाताने मिक्स करून दाखवते किती छान मिक्स होत आहे. आणि अगदी थोडंच बनवलेलं आहे, जास्त बनवलेले नाही आहेत. अगदी पाऊण किलोचे असतील तरी झालेत, 10-15 तरी झालेत, 15 झालेले आहेत पाऊण किलोमध्ये. लय बारीक पण नाही, लय मोठे पण नाही आहेत, मीडियम साईजमध्ये बांधलेले आहेत. हे पहा किती छान मस्त मिक्स झालेला आहे आणि गोळा झालेला आहे बघा बरं का. तुम्हाला तेच दाखवत आहे, म्हणजे लाडू बनवण्यायोग्य झालेला आहे. मस्त असं सगळं मिक्स झालेलं आहे. त्यामध्ये इलायची पावडर पण टाकलेली, इलायची साखर वाटताना साखरेमध्येच टाकली होती, मग वाटून घेतली होती साखर, ते तुम्हाला दाखवलं नाही आहे, पण इलायची साखरेमध्ये टाकलेली होती. हे बघा हाताने घोळते ते किती छान घोळलं जाते. आणि एका हातात कॅमेरा आहे, एका हातात लाडू बनवते एका हाताने. हे बघा खूप मस्त असं घोळलं जाते ते लाडू. मिश्रण छान तयार झालेलं आहे. तुपाचं प्रमाण पण अगदी कमी पण नाही आणि अगदी जास्त पण नाही, बरोबर झालेलं आहे. आणि साखर अशी पूर्ण मी बारीक करून ठेवली, घेतली नाही आहे, म्हणजे थोडीशी जाडसर भरडलेली आहे.
स्वामीचा कारनामा, मी लाडू बनवूस तर काय ह्याने काय केलंय?
आणि इथे मी लाडू बांधतोस तर काही बघा स्वामीने काय केलेलं आहे.
काय खातो बाबू? लाडू खातो?
माझी लिपस्टिक पूर्ण काढली आणि तोंडाला लावून घेतलेलं आहे.
लाडू खातो? तू काय केलं तोंडाला बाबू?
त्याला मी विचारते की लाडू कसे झाले तर किती छान रिस्पॉन्स देते बघा तो.
तू काय केला? छान झालंय, छान आहे पिलू, छान आहे, छान आहे, छान आजकाल छान छान.
इथं मी स्वामींना नैवेद्य दाखवलेला आहे लाडवाचा.
थांब थांब, एकच मिनिट.
करायचं तर भरपूर होतं खूप काही, म्हणजे पुरी भाजी वगैरे करायचं होतं. पोळ्या काय करायच्या नव्हत्या, कारण की पोळ्या मला झाल्या नसत्या आणि मुलं पण त्रास देत होती भरपूर, त्याच्यामुळं मग पोळ्या काय माझ्याच्याने पॉसिबल झालं नसतं. पण पुरी भाजी वगैरे करायचं ठरवलं होतं, पण तेही करायला भरपूर उशीर झाला म्हणून केलं नाही. स्वामींना म्हणलं एवढ्यावरच तुम्ही गोड मानून घ्या, मुलं थोडी मोठी झाली की छान छान असं तुम्हाला नैवेद्य दाखवेन. पुरणपोळी, पुरी भाजी असं छान छान मस्तपैकी तुम्हाला आवडतील असे तुमच्या आवडीचे पदार्थ, भजे वगैरे असे सगळं दाखवेन. आता एवढ्यावरच मानून घ्या गोड म्हणून हे केलं.
पडशील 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 पडशील.
आणि त्याच्यावर तुळशीपत्र ठेवायचं विसरलं होतं, ते नंतर ठेवलेलं आहे तुळशीपत्र. तुळशीपत्र तोडलेलं होतं सकाळीच, ते ठेवायचं विसरलेलं होतं म्हणून परत तुळशीपत्र ठेवलेलं आहे. हे पहा, कारण की स्वामींच्या नैवेद्यावर तुळशीपत्र हे ठेवलं जातं. आणि चिव बघा उलटी अगरबत्ती घेऊन अशी अशी फिरवते देवाला. भरपूर नाद आहे तिला देवाचा. तर माझी आजची देवपूजा तुम्हाला कशी वाटली? स्वामी प्रगट दिनाच्या दिवशीची स्वामींना सजवलेलं आहे मस्तपैकी फुलांनी वगैरे तिथे. तर ते प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. ही आहे माझी संपूर्ण देवपूजा मस्तपैकी. आणि संध्याकाळी घरात दिवे वगैरे लावल्यानंतर पण वातावरण खूप प्रसन्न झालेलं होतं. कसं दिसते बघा बाहेर संध्याकाळचं, अगरबत्ती दिवा वगैरे लावलेला आहे.